सध्या विविध मुद्द्यांवरून एकनाथ शिंदेंच्या अडचणी वाढत असतानाच आता अर्जुन खोतकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय आणि त्या गुन्ह्यांमुळे स्वतः अर्जुन खोतकरांबरोबरच एकनाथ शिंदेंच्या अडचणी देखील मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. पण अर्जुन खोतकर यांना अडचणीत आणणारं ते प्रकरण नेमकं काय आहे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Aarti आणि तुम्ही पाहताय bakharlive. तर मंडळी, जालन्यातील नागरिकांसाठी कैलास गोरंट्याल आणि अर्जुन खोतकर यांच्यातील संघर्ष काही नवीन नाहीये. त्यामुळेच काही दिवसांपूर्वी जेव्हा गोरंट्याल यांनी भाजपामध्ये प्रवेश केला तेव्हा त्यांच्यावर टीका करत असताना खोतकरांनी गोरंट्याल यांचा खाटीक म्हणून उल्लेख केला. तसंच भाजपाला या खाटिकापासून सावध राहा असा इशारा देखील दिला. नंतर पुन्हा एका कार्यक्रमात बोलत असताना खोतकरांनी गोरंट्याल यांना खाटीक म्हणून संबोधलं. तेव्हा त्यांच्या त्या विधानानंतर खोतकरांनी हिंदू खाटीक समाजाचा अपमान केल्याप्रकरणी हा समाज चांगलाच आक्रमक झालाय आणि आपला अपमान करणाऱ्या आमदाराची आमदारकी रद्द करा या मागणीसाठी राज्यभरात आंदोलन करू लागला. खोतकरांनी राजीनामा द्यावा तसंच त्यांच्या विरोधात ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल व्हावा या मागणीसाठी विविध जिल्ह्यातून आंदोलनं, निदर्शनं होऊ लागली. आणि आता काहीही करून खोतकरांना आमदारकीचा राजीनामा द्यायला लावायचाच या मागणीसाठी राज्यभरातील khatik समाज एकवटलाय. याच दरम्यान हिंदू खाटीक संघटनेचे कार्याध्यक्ष करण इंगुले यांनी आपल्या सहकाऱ्यांच्या साथीने खोतकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची सातत्याने मागणी करत होते. त्यासाठी त्यांनी बारामती शहर पोलीस ठाण्यात निवेदन दिलं होतं आणि त्यांनी खाटीक समाजाबद्दल जे स्टेटमेंट केलं ते अत्यंत बेताल होतं, म्हणून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून खाटीक समाजाला योग्य न्याय मिळवून द्यावा अशी मागणी केली होती. विशेष म्हणजे या मागणीसाठी अर्जुन खोतकर यांच्या इंगुले यांनी अगदी उपोषणाचा मार्ग देखील निवडला होता. म्हणजे एकंदरीतच काय तर खोतकरांच्या विरोधात गुन्हा दाखल व्हावा म्हणून खाटीक समाजाने पोलिसांवर चांगलाच दबाव टाकला होता. एवढंच नाही तर या मागणीबरोबरच त्यांनी कित्येक ठिकाणी खोतकरांबद्दल निषेध व्यक्त केला होता. त्याचाच परिणाम म्हणून आता इंदापूर तालुक्यातील भिगवण येथील पोलिसांनी खोतकरांच्या विरोधात ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केलाय. त्यामुळेच आता अर्जुन खोतकरांच्या अडचणीत मोठी वाढ झाल्याचं दिसून येत आहे. म्हणूनच त्यांनी गोरंट्याल यांना दिलेली खाटिकाची उपमा आता त्यांच्याच अंगलट आली आहे आणि त्यामुळेच आपला आणखी एक आमदार वादाच्या भोवऱ्यात अडकला असल्याने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची देखील मोठी गोची झाली आहे. तेव्हा आता या अर्जुन खोतकर यांच्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे याबद्दल काय भूमिका घेतील? खाटीक समाजाच्या मागणीनुसार ते खोतकरांचा राजीनामा घेतील का? शिंदे आपल्या इतर आमदारांना जसं पाठीशी घालतात तसंच खोतकरांची देखील चूक पोटात घेतील का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.